पण बाकीच्या माणसाची बरी.
अंबाजोगाई
जरा
कुठं लागलं तुम्हाला?
पंजाचा
चौघजण होते.
तुम्हाला
कोणाला? त्यांना पण.
एक एक महिनाच असतो. मी ह्यांच्या अगोदर
झालेला.
त्यांचे आधार नंबर घेतले, त्यांचे नाव घेतले, वय घेतले, गाव घेतले. आपलं जेवढं होतं
नाही, अपडेट कसं बापू, काही कारखाना प्रशासनाने या गोष्टीमध्ये थोडं म्हणजे हेच घेतले पाहिजे.
सहकारमध्ये करते प्रायव्हेट मध्ये.
ऐका, आपल्याला फक्त जमिनीचा मालक पाहिजे. ह्यांच्यात नसलं जरी तोडलं तरी चालतंय आपल्याला, काय अडचण हा, तिकडल्या साईडला दिशासाठी लागतंय ना.
कुलंड पडी.
सविस्तर सांगा म्हणजे मला त्यांची तपास टिपणी घेता येतात. सगळे तुमच्याच लोकांचे नसतात घेऊन जा, दुसरे बी लागतात ना लोक.
ही जे आहे का हवे असा रिकाम होता संपूर्ण. कोणाचा ऍक्सिडेंट झाल्यावर सुद्धा
आता ही आउटसाईडला झाली ना गाडी.
हा, या साईड
हा का अशी तिरकस गाडी आली.
रात्रीपासून बिनती सांगालोय, आता जे मी पंचनामा
आणि
हे बघा, शासकीय जेवढी मदत होईल आमच्याकडून बी
करायलोय मी डायरेक्ट कोर्टात दिसतोय.
राईट, काय काय अडचण काय अडचण
किंवा तुमच्याकडून तेवढ्या हे साहेब करतील.
हो, शंभर टक्के करणार आहोत आम्ही.
फक्त आम्हाला कागदपत्र पूर्तता करा बस.
बस बस.
कागद मागील ती द्यावं लागते. मी तुझा नंबर सेव्ह केला, मी तुलाच फोन करणार कारण की तू फिर्यादी आहे. मी काय हा
नाही, तुम आपल्या पोलीस प्रशासनाकडून साहेब जेवढं सहकार्य होईल.
बरं, तुम्ही सांगा काय करा आमच्याबद्दल करू.
आता त्या दिवशी बी आम्ही दोनदा आलतो, आम्ही जेवढं करायचं तेवढं करतो ना, शंभर टक्के करतो.
बस.
आता एवढं लाग इकडून आलती ना गाडी, हो ना, इकडून काय
इकडून.
बाकी सर बाजूला, बाकीचं काय काम नाही कोणाचं.
तुम्ही बाकीचे सर आता बाकीच्यांचं काहीच नाही.
बापू ये पूर्ण नंतर.
हा ताई बी छे ने. येऊन उतारा नाही का ह्यांना उतरा खाली. जरा उंच हो, उंच हो पा. पी. पी गरज नाही आपणा. हम्म.
कळंब परिसरामध्ये जे काही बावीस तारखेला मोठा अपघात झालेला आहे, या अपघातामध्ये कळंब तालुक्यातील जे काही मंगरुळ गाव आहे, या मंगरुळ गावातील जे काही ऊसतोड कामगार आहेत, आठ ऊसतोड कामगार ऊसतोडीचं काम करून कळंब शहरामध्ये बाजारासाठी ज्यावेळेस रस्त्यावरती येऊन थांबलेले होते, त्यावेळेस लातूरवरून जे भरधाव वेगामध्ये वाहन येत होता त्या वाहनाने विरुद्ध दिशेला थांबलेल्या ऊसतोड कामगारांना चिरडलेलं आहे. आणि या अपघातामध्ये या मंगरुळ एकाच गावातील आणि एकाच कुटुंबातील जे काही आठ व्यक्ती मोठ्या स्वरूपामध्ये दुखापत झालेली आहे. काही आता या सहा या पेशंटना आम्ही संघटनेच्या वतीनं भेट दिली. ते सहा पेशंट या कळंब कळंब तालुक्यातील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेतात आणि उर्वरित जे जे काही जास्तीचे सिरियस पेशंट आहेत ते पेशंट आंबेजोगाईचे शासकीय रुग्णालयामध्ये आहेत. आणि या माध्यमातून मी ज्यावेळेस या ऊसतोड कामगारांची त्या ठिकाणावरती जाऊन भेट घेतली, त्या ठिकाणावरती आजच जे काय पोलीस प्रशासनाचे जे काही कर्मचारी होते त्या जागेचा स्थळ पंचनामा केला. त्या स्थळ पंचनाम्याच्या ठिकाणी आम्ही जातीनं संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होतो आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं चांगल्या प्रकारचं सहकार्य झालेलं आहे. आणि जे काही शंभू महादेव जे काही हावरगावचे साखर कारखाना आहेत, या का साखर कारखाना प्रशासनाचे जे काही कर्मचारी शिंदे कर्मचारी म्हणून आहेत त्यांच्या दे त्यांची देखील आम्ही भेट घेतलेली आहे. आणि विशेषतः या शंभू महादेव साखर कारखाना प्रशासनाचं मी आभार मानतो, कारण काय जे काही ऊसतोड कामगारांचा अपघात झालेला आहे त्या ऊसतोड कामगारांची नोंदणी त्या कारखाना प्रशासनाने घेतलेली आहे आणि विशेष करून त्यांचा विमा देखील कारखाना प्रशासनाने उतरवलेला आहे आणि भविष्यामध्ये या ऊसतोड कामगारांना कारखाना प्रशासनाच्या वतीनं मोठ्या स्वरूपाची आर्थिक मदत तर शंभर टक्के मिळणारीच आहे आणि सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं जो काही ऊसतोड महामंडळ चालतो या महामंडळाच्या माध्यमातून देखील आजच मी महामंडळाचे जे काही जनरल मॅनेजर केंद्रे साहेब आहेत यांची यां यांना देखील संपर्क साधलेला आहे आणि या घटनेची माहिती देखील त्यांना सा सांगितलेली आहे. त्यांच्या वतीनं लवकरात लवकर या कामगारांचे प्र आर्थिक मदतीचे प्रस्ताव महामंडळ स्तरावर सादर करण्याचा देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं जे काय असे अपघात होतात अशा अपघात झालेल्या कुटुंबियांना त्यांच्या वारसांना मोठ्या स्वरूपाची आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी जे काही मंजुरी दिलेली आहे या मंजुरीच्या अनुषंगानं सामाजिक न्याय मंत्रालयाच्या स्तरावरती शासन निर्णय होण्या पारित होण्याचं काम देखील चालू आहे. आणि आजच मी सामाजिक न्याय मंत्रालयाचे मंत्रालयातील काही अधिकारी महोदयांची दे देखील संपर्क साधलेला आहे आणि त्यांच्या स्तरावरून देखील या महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांच्या ऑनलाईन नोंदणी करून ओळखपत्र देण्यासाठी देखील काम चालू झालेलं आहे. आणि जे काही एजन्सीला खाजगी एजन्सीला नोंदणीचं काम दिलेलं आहे त्या एजन्सीनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये कारखाना स्तरावरती नोंदणीचं काम देखील त्यांनी चालू केलेलं आहे. आणि पुनश्च मी एकदा या कारखाना प्रशासनाला विनंती करू इच्छितो, जे काय या मंगरूळ गावचे जे काही कळंब तालुक्यातील जे काही ऊसतोड बांधव आहेत त्यांना मोठं मार लागलेला आहे आणि कोणाचे हात तुटलेले आहेत, कोणाचे पाय तुटलेले आहेत, मोठ्या जखमा झालेल्या आहेत, त्यांना कारखाना प्रशासनाच्या वतीनं जे काही विमा पॉलिसी उतरवलेला आहे या माध्यमातून आर्थिक मदत त्यांना करावी आणि जे काही ऊसतोड कामगारासाठी जे काही त्यांनी उचल घेतलेली आहे सध्या या अपघात घडलेल्यामुळं त्यांचे सर्व वाहनं बंद झालेले आहेत, काम ठप्प झालेलं आहे. आणि त्यांचं देखील सांगणं असं आहे की कारखाना प्रशासनाने आम्हाला दिलेल्या उचलीमध्ये दिलेल्या रकमेमध्ये सूट द्यावी अशी त्यांची देखील विनंती आहे. आणि माझी देखील विनंती आहे की त्यांच्याकडून वसुली वसुली करण्याचा तगादा लावू नये आणि त्यांच्या परिस्थितीनुसार कारखाना प्रशासनाने देखील त्यांना सहकार्य करावं. त्याचबरोबर माझी एक कळकळीची विनंती आहे, जे काय दानधर्म करणारे जे काय उद्योगपती आहेत, जे काय देवस्थान कमिटी आहेत, जे काय अभिनेते आहेत यांना देखील माझी कळकळीची विनंती आहे, या महाराष्ट्रातील जे काही ऊसतोड कामगारांचे जे काय अशा अपघातामध्ये कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत किंवा त्यांच्या कुटुंबाचा छत हरवलेला आहे अशा कुटुंबियांना मोठ्या स्वरूपाची आर्थिक मदत करण्यासाठी त्यांनी पुढे यावं आणि अशा कुटुंबाला भरभरून आर्थिक मदत द्यावी एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि या संघ आमच्या तुळजाभवानी कामगार संघटनेच्या वतीनं जे काही या ऊसतोड बांधवांना जे काही लागणारी आर्थिक मदत आहे मी नक्कीच या महामंडळाच्या वतीनं या भविष्यामध्ये त्यांना मिळवून देण्यासाठी मोठ्या स्वरूपामध्ये सहकार्य करणार आहे. एवढंच मी एक खात्रीशीर त्यांना विश्वास देतो आणि त्यांना आश्वासनही करतो. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावशी, नेमका काय घटना घडली होती, काय प्रकरण आहे?
आम्ही आणि ऊस तोडीत होता आणि आम्ही चार वाजताच्या सुमारला तिकून यायला लागला होता आणि मुकादम करून पैसे घ्यायला लागला होता आणि बाजार करायला चालला होता आणि ती अचानकच त्यांनी कसं आणलं ती आमच्यावर ही ही शिराढोण आलते.
कुठून गाडी आली होती? बरं.
हो.
आणि तिकून येताना आम्हाला उडविलं.
किती लोक होते?
आठ लोक.
बर.
हो.
मग तुमच्याकडे काय अं, कारवाई म्हणजे काय करण्यासाठी आलती का पोलीस काय?
नव्हते आले ते, कुणीच आलेलं नाही आम्हाला, कोणी हे आलेले नव्हते, काय नाही.
बर.
पुन्हा द तीन वाहनं उभा आहेत.
बर.
बरं, कारखान्याकडून आम्ही कुणी नऊ लाख रुपये उचललेत, कुणी सात लाख रुपये उचललेत. आता ही फेड कसं करावं आम्ही, म्हणून आम्ही ही तुम्हाला हात जोडून विनंती करायला लागलो.
मग आता आपली मागणी काय असणार आहे शासनाकडे?
ती शासनालाच आम्ही बोलायला लागलो. ती आता कारखान्याला साहेबाला आम्ही विनंती करायला लागलो की आमची ही फेड कमी तुम्ही करून घ्या, आम्हाला काहीतरी मदत थोडी द्या ह्याच्यात, असं म्हणून. हो. ज.
आमच्या घरातले सगळी माणसे कारखान्याला गेलेले होते.
कोणता कारखाना होता?
शंभू महादेव कारखाना. आणि त्या कारखान्याला गेल्यानंतर तिथं असं झालं की काम करून आले, मग मुकदम काय केले, यांना बाजारासाठी पैसे दिले. पाय पैसे दिल्यानंतर ह्यांनी काय केले, रस्त्याच्या कोपऱ्याला येऊन थांबले. मग आता वाहनाचं ही वाट बघत होते की बाजाराला जाण्यासाठी. नंतर पुन्हा ही शिरा आपलं लातूरकडून येणारी गाडी आउटसाईडला येऊन ह्यांनी गाडी ओव्हरटेक करण्यासाठी ओव्हरटेक करता असा असताना बाई साईडला येऊन रस्त्याच्या कोपऱ्याला थांबलेल्याला आठ माणसाला उडवून त्यांनी उडविले. त्यानंतर पुन्हा जसं आम्हाला कळाल्यानंतर आम्ही तिथं पोहोचलो आहोत. मग आपली माणसं उचलल्यानंतर आम्ही दवाखान्याला गाडीला फोन केला, नंतर गाडी आली. नंतर त्याच्यानंतर आम्ही दवाखान्यात येऊन सगळं इथला इलाज हे चालू करायला लावला, हे केला. असे माणसाला मार आहेत की न बघण्यासारखे, हात मोडले, पाय मोडले. मग आम्हाला म्हणणं एक आहे की आमच्या कारखा कारखान्याची उचली उचलले तीन टोळ्यातली माणसं आहेत, मग तिन्हीचे तिन्ही वाहनं उभ उभा आहेत. तर आमचं म्हणणं एकच कारखान्याला आहे की असं त्यांनी कळकळीन त्यांची एकतर आता परिस्थिती बराबर नाही काम करण्याची, त्यांची वाहनं थांबलेत, ही थांबलेली आहेत की त्यांच्यासाठी आता हातपाय मोडले, ह्यांनी कारखान्याची भरपाई कशी करावा. तर कारखान्याने एक करावं की त्यांची हिवडी ही की एवढं आता सरकार म्हणजे कारखान्याचा दाम उचललेला हे कसं सारायचा, तर कारखान्याने त्यांचा म्हणजे त्यांची भरपाई करावा असं माझं म्हणणं आहे. पण त्याच्यात कसं आहे, आता ही कारखाना मग हातपाय मोडून गेलेले आहेत, आता पुढे चलून बी त्यांचं काय होईल त्याची शक्यता नाही. का कारण का अजून सुद्धा तीन असे आहेत की आंबेजोगाईच्या दवाखान्यामध्ये ती तीन पेशंट अजून लय अपघातामध्ये आहे.